शहरातील हद्दवाढ भागातील गुंठेवारीला आता परवानगी मिळणार आहे. महसूल मंत्र्यांच्या आदेशानंतर महापालिका व भूमी अभिलेख कार्यालयाकडून कार्यवाही केली जाणार आहे. जागेच्या मोजणीसाठी महापालिकेत अभियंत्यांचे पॅनल असणार आहे. त्यांनी स्वाक्षरी केलेल्या प्राथमिक लेआउट भूमी अभिलेख कार्यालयाकडे दिल्यावर संबंधित जागेची मोजणी करून गुंठेवारी निश्चित केली जाणार आहे. सोलापूर शहरात हजारो लोकांनी नोटरीवर जागा घेतली आणि त्यावर बांधकामे देखील केली, पण गुंठेवारीला परवानगी बंद असल्याने जागा स्वतःच्या नावावर न झालेल्यांची संख्या मोठी आहे. महापालिका प्रशासन व शहरातील लोकप्रतिनिधींकडे वारंवार मागणी करूनही गुंठेवारीचा प्रश्न सुटत नव्हता. या पार्श्वभूमीवर आमदार विजयकुमार देशमुख यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे गुंठेवारीला परवानगी मिळावी अशी मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, भूमी अभिलेख अशा अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तो विषय मार्गी लावलाय. सध्या महापालिकेकडे गुंठेवारीच्या परवानगीचे सुमारे तीन हजार अर्ज प्रलंबित आहेत. त्यांच्यासाठी विशेष कॅम्प घेण्याचेही नियोजन सुरू आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार सोलापूर शहरातील गुंठेवारीस परवानगी देण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेकडून अर्जदाराची आवश्यक कागदपत्रे देणे अपेक्षित आहे. त्यानुसार आमच्या विभागाकडून त्या अर्जदाराच्या जागेची मोजणी करून हद्द खुणा निश्चित करून दिल्या जातील, अशी माहिती अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडून दादासाहेब घोडके यांनी दिली आहे. तर सोलापूर शहरातील अनेक वर्षापासूनचा गुंठेवारीचा प्रश्न सुटला असून आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची प्रतीक्षा आहे. त्यांचा आदेश निघाला की त्यानुसार कारवाई सुरू होईल. त्यासाठी विशेष कॅम्प देखील घेतले जातील, असे सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले. अर्जदाराचे महापालिकेकडील गुंठेवारी प्रमाणपत्र, महापालिकेकडील नोंदणीकृत परवाना, अभियंत्यांनी प्रमाणित केलेले गुंठेवारी रेखांकित नकाशा, त्या जागेची मोजणी करायची आहे त्या जागेचा अर्जदाराचे नाव असलेला सातबारा उतारा आदी कागदपत्रे मोजणीसाठी लागणार आहेत. तर गुंठेवारी मोजणीसाठी नागरिकांनी जमाबंदी आयुक्त व भूमी अभिलेख संचालकांनी विकसित केलेल्या ई मोजणी व्हर्जन टू पॉईंट झिरोवरील H T T P S slash एकशे पंधरा डॉट एकशे चोवीस डॉट एकशे पाच डॉट एकशे सेहेचाळीस ऐंशी एकोणसत्तर ऑब्लिक वेब किंवा H T T P S Mahamojani dot Mahabhumi dot G O V dot in dot ऐंशी एकोणसत्तर यावर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे.